हल्ली अनेक युवकांना आपल्या दुचाकीला फटाकेसारखा कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सर लावण्याचा मोह निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. गर्दीतून अचानक सायलेन्सरच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध अनेक तक्रारी येत असल्यामुळे धुळे पोलिसांनी धडक ॲक्शन मोड कारवाईला सुरुवात केली. अचानक वाहनांची धरपकड करून तब्बल 100पेक्षा जास्त वाहनांच्या सायलेन्सरवर पोलिसांनी बुलडोजर चालविला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या धडक कारवाईने आता अनेक नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहे त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोजरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे. पण असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहे त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोजरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे. पण असे निदर्शनास आलेलं आहे की भरपूर यंगस्टर्स आपल्या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन करून, बुलेटमध्ये मॉडिफिकेशन करून मोठ्या प्रमाणामध्ये आवाज करत शहरामध्ये फिरत असतात. त्या अनुषंगाने आपण एक विशेष मोहीम इथे घेतलेली आहे आणि 100च्या वर असे सायलेन्सर लावलेले जे वाहन आहे त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सायलेन्सर काढून आज आपण बुलडोजरमार्फत 3 लाखाचा मुद्देमाल आज इथे नष्ट केलेला आहे, जेणेकरून समाजामध्ये हा मेसेज जावा की असे कोणतेही मॉडिफिकेशन करू नये आणि नॉईज पोल्युशन देखील करू नये आणि समाजामध्ये दहशत माजवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. या अनुषंगाने मुद्दामून सार्वजनिक ठिकाणी आपण असं हे केलेलं आहे.